सर्वप्रथम उदगीर शहरातील सर्व आंबेडकर प्रेमी जनता व बौद्ध बांधवांना क्रांतिकारी जय भीम. दिनांक 13 तारखेला विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त उदगीर शहरामध्ये असा भव्यदिव्य व्याख्यानमालेचा कार्यक्रम राष्ट्रीय अध्यक्ष सुभान अली साहेब यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम उदगीर शहरात जिल्हा परिषदेच्या मैदानावर ठेवण्यात आलेला आहे. तरी ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्व आंबेडकर प्रेमी जनता व बौद्धप्रेमी जनता यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. या व्याख्यानमालेमध्ये आपण सर्वांनी सहभाग होऊन याचा आनंद द्विगुणी करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी आम्ही उदगीर शहरातील जनतेसाठी व ग्रामीण भागातील जनतेसाठी सुभान अली यांचा कार्यक्रम ठेवलेला, व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय जय भीम.